हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 7 सप्टेंबर 2024 वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी ही गणपती बाप्पा यांना समर्पित असते आणि या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. आपण 10 दिवस हा गणेशोत्सव अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला हे केलं जाणारं एक धार्मिक व्रत आहे. तर गणेशांच्या अवतारांपैकी गणेशांचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला होता आणि म्हणूनच या दिवसाला श्री गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती 10 दिवसांसाठी येत असतात आणि या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती जागृत अवस्थेत असतं आणि अशा वेळेला गणपती बाप्पांची सेवा, उपासना आणि उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवार श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञानाचे देवता, संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना कुठल्याही पूजेमध्ये प्रथम पूजनीय मानलं जातं. कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य असेल, पूजा असेल तर तिथे सर्वप्रथम बाप्पांची पूजा केली जाते आणि त्यानंतरच त्या शुभ कार्याला किंवा पूजेला सुरुवात केली जाते. इतकं महत्व हे गणपती बाप्पांना असतं. तर उद्या गणेश चतुर्थी आहे, हा दिवस बाप्पांना समर्पित असतो आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपण अत्यंत प्रभावशाली असा उपाय करणार आहोत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. सकाळी तुम्ही 12 वाजण्याच्या आधी हा उपाय कधी करू शकता, कधीही करू शकता. उपाय हा तुम्हाला का करायचा आहे तर हा उपाय आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी कितीही आणि कष्ट आणि प्रयत्न केले तरी सुद्धा आपली इच्छा ही पूर्ण होत नाही, कारण आपल्या कुंडलीमध्ये जे ग्रह असतात तर ते कमकुवत असतात.
ग्रहदोष असतो आणि अशा वेळेला जर आपण काही उपाय केले, कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा आपल्या प्रयत्नांना यश हे प्राप्त होत नाही. आपल्याला कुठल्याही इच्छा या पूर्ण होत नाहीत आणि म्हणूनच विशिष्ट तिथीवरती आपण जर काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आपल्या कुंडलीमधले जे ग्रह आहेत तर ते मजबूत होतात, स्ट्रॉंग होतात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची असेल, मुलांची, पतीची आणि घराची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा एखादा तुमचा बिझनेस व्यवसाय असेल आणि त्यामध्ये यश मिळावं किंवा चांगली वृद्धी व्हावी, ग्रोथ व्हावी, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी, घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर घरातील गरिबी आणि दरिद्री दूर होण्यासाठी, नष्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच काय, तर तुमच्या मनातील कोणत्याही प्रकारची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळी फुलं आणि पानं जी आहेत तर ती अर्पण केली जातात. तर पहा, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. जेव्हा एखादा व्यक्ती एखादा जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अर्पण करून त्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हा ती इच्छा बाप्पांच्या कृपेने पूर्ण होत असते. इतकं महत्व या जास्वंदाच्या फुलाला दिलं जातं. तितकंच महत्व या जास्वंदाच्या पानाला सुद्धा दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी जास्वंदाच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. तर हे पान घेताना तुम्हाला लाल रंगाचं जे फूल असतं तर त्या जास्वंदाच्या झाडाचं तुम्हाला पान घ्यायचं आहे. यानंतर हे पान तुम्ही चांगलं पाहून घ्या, कुठेही खराब झालेलं, फाटलेलं असं पान घ्यायचं नाहीये. एक छान पाहून तुम्हाला जास्वंदाचं पान आणायचं आहे. यासोबतच आपल्याला एक झाडाची काडी सुद्धा आणायची आहे. हे पान तुम्हाला घरामध्ये आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं कुंकू घालायचं आहे. तुमच्याकडे लाल रंगाचं चंदन असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडीशी पेस्ट तयार करायची आहे आणि जास्वंदाची जी झाडाची काडी आपण आणलेली आहे तर त्या काडीने या पानावरती तुमच्या मनातली इच्छा अगदी शॉर्टमध्ये म्हणजे थोडक्यातच लिहायचं आहे. एका शब्दामध्ये तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, कुटुंबाची प्रगती, पतीची प्रगती, जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये म्हणजे एखाद दुसऱ्या शब्दामध्ये लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट किंवा तामण घ्यायचं आहे आणि कुंकुमाने किंवा चंदनाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना पूर्ण काढायचं आहे. त्यामध्ये 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स आवर्जून तुम्हाला द्यायच्या आहेत आणि हे स्वस्तिक जे आहे तर ते मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून स्वस्तिक हे तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये सांगितल्याप्रमाणे काढायचं आहे. यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचा आहे. तांदळावरती हे जे पान आहे आपण इच्छा लिहिलेलं ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर तुम्हाला ते ठेवायचं आहे. देवघरामध्येच बाप्पांची मूर्ती असते, त्यासमोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये 12 वाजण्याच्या आधी गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करणार असाल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान ठेवू शकता.
यानंतर आपल्याला या पानाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर बाप्पांना तुम्हाला तुमचा जो काही प्रभावी मंत्र तुम्हाला बाप्पांचा येत असेल तर त्या प्रभावी मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे किंवा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप हा करू शकता. तुम्हाला एक वेळेला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एक वेळेला गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हे पान दिवसभर तुम्हाला तिथे बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे. संध्याकाळी 4 वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे पान तिथून उचलायचं आहे. या पानाखाली तुम्ही मूठभरचे तांदूळ ठेवलेले होते त्यामधले 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढून घ्यायचे आहेत, त्या पानावरती ठेवायचे आहेत. 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक धागा घेऊन 21 दुर्वा, 21 तांदूळ आणि जास्वंदाचं पान हे आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि हे पान घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला बाप्पांच्या चरणी ते अर्पण करायचं आहे. बाप्पांना पुन्हा एकदा तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्या गणेश चतुर्थीला करायचा आहे. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा तुम्ही जर बसवत असाल तर जो कलश आपण बाप्पांसमोर मांडत असतो तर त्या कलशावरती तुम्हाला आंब्याची पानं आवर्जून ठेवायची आहेत. खाऊची म्हणजे विड्याची पानं सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण आंब्याची पानं ठेवली तरी सुद्धा चालतील. त्याचप्रमाणे तुम्ही आंब्याच्या पानांचं एक तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नक्की लावा. या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती लावणं अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय शुभ असं हे मानलं जातं. आणि हे तोरण लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येत नाही आणि बाप्पांची विशेष कृपा ही आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती राहत असते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्हाला एक आंब्याच्या पानांचं तोरण हे नक्की आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सुख शांती टिकत नसेल, घरामध्ये वादविवाद कलह होत असतील तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. त्या गंगाजलमध्ये तुम्हाला एक आंब्याचं पान टाकायचं आहे आणि ते गंगाजल आंब्याच्या पानाने तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडताना तुम्हाला ओम गणगणपते नमः असं म्हणत तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि घरामधली नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होत असते. तर असे हे प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.